नमस्कार मित्रांनो मित्रांनो ankita walalkar म्हणजे कोकण हार्टेड गर्ल आणि सूरज भाऊ चव्हाण ह्यांचा पुन्हा एकदा तो झालेला आहे वाद आणि तो वाद पुन्हा एकदा सोशल मीडियावरतीच झालेला आहे. आपण एक व्हिडिओ केला होता, त्याच्यावरती आपण सांगितलं होतं की सूरज चव्हाणनी त्याचे पोस्ट जे पण अंकितासोबतचे होते, जान्हवीसोबतचे होते, ते त्यांनी डिलीट केले होते. पण त्याच्यानंतर ankita walalkar हिनी स्टोरीजसुद्धा टाकले होते. त्याच्यानंतर हिनी स्वतःचा यूट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ देखील बनवला की आता अपेक्षा नसाव्या, ज्याचे ज्याचे कर्म तसे त्याला फळ मिळेल, असं काहीतरी तिने व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओमध्ये तिने बरेचसे खुलासे केलेले आहेत. ती जेव्हा सूरजच्या गावी गेली होती तेव्हा तिच्यासोबत कशी वर्तणूक झाली, नक्की सूरजचा मूळ स्वभाव कसा आहे, नक्की त्याच्या मागं जी काम करणारी जी लोकं आहे, नक्की तो मेन माणूस कोण आहे ज्यांनी तो पोस्ट डिलीट केला, त्या सगळ्याविषयी आपण आज बोलणार आहे. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. मराठी माणसाचं चॅनल आणि मराठी माणसाचं कॉन्टेंट असंच तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर मित्रांनो झालं असे की सूरज भाऊ चव्हाण बिग बॉस विनर झाल्याच्या नंतर सगळ्यांना चर्चेचं उदाहरण झालं की बाबा ankita walalkar ही जे घर बांधून देणार होती तर ती आता सूरजच्या गावी का नाही जाते? सगळ्यांनी तो प्रश्न पडला होता, कारण की तिनेच स्वतःनी विधान केलं होतं की बाबा मी त्याला घर बांधून देणार आहे. तर सगळ्यांनी तो प्रश्न तिला विचारला, पण त्या प्रश्नासोबत तिला ते थोडंसं अनकम्फर्टेबल झाली ती आणि ती काय सूरजच्या गावी गेली नाही. सगळेच जाऊन भेटून आले, सगळेच कलाकार गेले, सगळेच बिग बॉसचे जे पण इतर सद सदस्य होते ते जाऊन भेटून गेले, पण ankita walalkar काय गेली नाही. पण त्याच्यानंतर आता ankita walalkar गेली आणि गेल्याच्या नंतर तिला असं वागणूक भेटली की बाबा तिच्यासोबत suraj chavan नीट वागला नाही, तिला एक तास दीड तास तिला थांबवून ठेवलं. नक्की काय कारण होतं नक्की? त्याच्यानंतर मग पोस्ट डिलीट झाल्याच्या नंतर त्याच्या मागं जो आहे माणूस, कारण की suraj chavan तर स्वतः ते अकाउंट चालवत नाही इंस्टाग्रामचं, तर नक्की आहे तरी कोण माणूस? तर तो माणूस आहे मित्रांनो रोहित नावाचा तो माणूस आहे. रोहित नावाचा सूरज चव्हाणचा एक मित्र आहे. तर नक्की त्यांनी डिलीट केलं आहे का? तो खुलासा सूरज चव्हाणनीच केलेला आहे की बाबा रोहित तो माझा अकाउंट चालवतो, माझ्याकडे एक पासवर्ड आहे, रोहितकडे एक पासवर्ड आहे, पण त्यांनी काही डिलीट केलेलं नाही आहे, ते चुकून झालेलं आहे, काहीतरी ग्लिच असेल, तो चुकून कोलॅबोरेशन जी रिक्वेस्ट होती ती चुकून रिमूव्ह झालेली आहे आणि तू परत एकदा पाठव, मी परत एकदा ॲक्सेप्ट करेन. तर ती म्हणली बाबा परत एकदा पाठवता येत नाही. त्याने तिने फोन रेकॉर्डिंग पण दाखवली, म्हणजे एवढ्यावरती आलं होतं की तिने फोन रेकॉर्डिंग आणि सगळं काही, म्हणजे एकाला व्हिडिओ शूट करायला लावला, त्याच्यानंतर ती स्पीकरवरती बोलत होती आणि एवढ्यावरती फोन रेकॉर्डिंग तिने ऐकवत होती. त्या फोन रेकॉर्डिंग तर ती म्हणत होती की बाबा म्हणजे अर्धा टाईम काय नव्वद टक्के टाईम तर तीच बोलत होती, सूरजचं म्हणणं ऐकूनच घेत नव्हती. आणि ती बोलत होती की माझं आणि सूरजचं संभाषण तुम्ही ऐकलं, तुमचं आणि सूरजचं संभाषणच नव्हतं त्या फोन रेकॉर्डिंगमध्ये, तुझं फक्त बोलणं होतं आणि सूरजचं फक्त आपले दोन चार शब्द होतं. तो बोलत होता ताई नको, ताई सॉरी, ताई सॉरी, सॉरी सॉरी म्हणतो, एवढं काय म्हणजे तुमचं नातं हे फक्त सोशल मीडिया पुरतंच, म्हणजे एका पोस्ट पुरतंच तुमचं टिकवलेलं आहे का? आणि ankita walalkar हिने अजून एक खुलासा पण केला होता की मी त्याला भेटायला जाणार नव्हते, पण त्यांनी स्वतःहून फोन केला, ते पण त्याला करायला लावला म्हणून त्यांनी फोन केला. आणि त्याचं स्वतःचं मत नाही आहे ताई, त्याचं स्वतःचं मत नाही आहे तर महाराष्ट्राची जनता ही त्याच्या मागे येडी झालेली आहे, त्याचे एवढे फॅन्स आहे, ते काय म्हणजे येडे आहेत का काय? तुम्ही त्यांना येडं समजता का? म्हणजे त्याचं स्वतःचं मत आहे, तो बिग बॉसच्या घराच्या आतमध्ये तो विनर झालेला आहे, तो लोकांच्या हृदयात पोचलेला तो माणूस आहे, ग्रामीण भागामध्ये गावागावात पोचलेला तो माणूस आहे. आता स्वतःचं मत नाही असं तुम्ही म्हणता, असं कसं म्हणू शकता? बिग बॉसच्या घराच्या आतमध्ये पण तुम्ही त्याला त्याच गोष्टीवरून नॉमिनेट करत होते, तेव्हाही आम्ही लाईव्हवरती येऊन पण आम्ही तेच सांगत होतो की त्या घरामध्ये एकमेव असा माणूस आहे ज्याला ठामपणे असं स्वतःचं मत आहे, तो ठामपणे एका गोष्टीच्या मागच जातो, तो म्हणजे सूरज भाऊ चव्हाण. आणि आता ankita walalkar पुन्हा एकदा बाहेर आल्याच्यानंतर पण तेच म्हणते की बाबा त्याला स्वतःचं मत नाही आहे, तो दुसऱ्याच्या मतानुसार तो बोलतोय. असं नाही आहे ताई, असं काही नाही आहे. त्याला काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ते टेक्निकल गोष्टी आहेत, ते त्याला समजत नाही आहे, पण त्याला स्वतःचं मत आहे, तो स्वतःही काही समजू शकतो, बऱ्याचशा गोष्टी त्याला समजतात, पण त्याच्या आजूबाजूची जी लोकं आहेत तेच त्याला साथ देतात. ते आज त्याला मॅनेजर नाही किंवा काही इतर गोष्टी नाही आहेत, तर तुम्ही त्याला साथ द्या, तुम्ही त्याला मॅनेजर, एक त्याला टीम बनवा, एक कुठली तरी एजन्सी किंवा मार्केटिंग एजन्सी असती किंवा मग एखादी मॅनेजिंग एजन्सी असती, त्याच्यासोबत त्याचं टायअप करून द्या की जेणेकरून तो पुढील येणाऱ्या म्हणजे सोशल मीडियाचे पोस्ट असतील किंवा मग बऱ्याचशा एकदम वाटचाली असतील तर तो सोशल मीडियावरती टाकत जाईन, त्याला ते हँडल करता येईल, म्हणजे ती एजन्सी असती ती हँडल करता येईल, तर तुम्ही त्याला सहाय्य करा. म्हणजे आता म्हणजे तुम्ही म्हणता की त्याच्या आजूबाजूची जी मित्र आहेत ती त्याला नीट सपोर्ट करत नाही, ती त्याचा फायदा उचलतात ते, तर असं म्हणणं ते चुकीचं आहे. आमचं फक्त एवढंच मत आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. नक्की suraj chavan आणि ankita walalkarमध्ये नक्की खरं कोण बोलतंय, खोटं कोण बोलतंय, तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.